कोरोना म्हटलं की आता प्रत्येकांना अक्षरशः स्वप्नातही कोरोनाच आठवेल एवढी भीषण अवस्थेकडे कोरोना वाटचाल करीत आहे. आता amravati जिल्ह्यात सुद्धा कोरोनाचा आकडा अव्वल येत आहे. ही चुकी शेवटी आपल्याच मनुष्य प्राण्याची आहे. बिनधास्त वावरणाऱ्या नागरिकांच्या चुकीमुळे ही भयानक अवस्था आपल्यावर आली आहे. आता कोरोना रुग्णाला उपचारासाठी रुग्णालयात बेडही अपुरे पडत आहे. त्यातच कोरोना रुग्णाला प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी रेमडेसिवीर इंजेक्शन आता अत्यंत गरजेचे झाले आहे आणि आता एक इंजेक्शन करिता रुग्ण नातेवाईकांची वणवण होताना दिसून येत आहे. रेमडेसिवीर इंजेक्शनचा पुरवठा कमी पडू नये याकरिता प्रशासन युद्ध पातळीवर प्रयत्न करीत आहे. मात्र वाढत्या कोरोना रुग्णांमुळे आता सर्व कोरोना रुग्णालयात औषधी केंद्रावर गर्दी उसळली आहे. हेच बघा, हे डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालय आहे आणि ही रांग कोणत्या दुसऱ्या औषधीची नसून फक्त रेमडेसिवीर इंजेक्शन घेण्यासाठी आहे. यातही सकाळपासून या ठिकाणी रुग्ण नातेवाईकांनी रांगा लावल्या आहेत. इंजेक्शन लवकर मिळावे याकरिता काही नातेवाईक मधातच गेल्याने या ठिकाणी दोन रुग्ण नातेवाईकांतच इंजेक्शन लवकर मिळावे याकरिता काही नातेवाईक मधातच गेल्याने या ठिकाणी दोन रुग्ण नातेवाईकात चांगलीच जुंपली.
शांति रखा मैंने।
नहीं रखा आपने, शांति नहीं रखे।
ये क्या है तो फिर?
चढ़ रहे, चढ़ रहे।
अब तुम क्यों बोल रहे बीच में अभी?
देखो भैया, मेरे भाई है, ये भी मेरे भाई है, मैं वो नहीं करता, ठीक है?
हाँ।
अभी शांति रख लो, अभी शांति रख लो, बस शांति रख लो, बोला कि कुछ शांति रखो, एक मिनट में शांति रखो।
लाइन में आ जाओ, हम क्या मुर्गा ही क्या यार?
अरे आप भी नहीं है, तुम भी नहीं है, सभी को जरूरत है, सभी को जरूरत है।
क्या मांगे हम?
रेमडेसिवीर इंजेक्शन घेण्यासाठी लोक तिथे गर्दी करत असताना रांगेत मधातच येऊन उभे राहतात. काही नागरिकांमध्ये चांगलाच वाद निर्माण झाला. शेवटी पुन्हा एकाने समजदारी घेऊन औषधी घेण्यासाठी भांडणाला पूर्णविराम दिला. राहुल टेकाडे, Vidarbha News, Amravati.